रामकृष्ण हरी. दुरितांचे तिमिर जावो अभंग निरूपण मालिकेच्या तिसऱ्या भागात आज आपण जगद्गुरू तुकोबारायांच्या एका अशा अभंगावर भाष्य करणार आहोत जिथे तुकोबारायांनी अध्यात्माच्या आश्रयानं जगत असलेलं पाखंड उघडं पाडलंय आणि उत्कृष्ट काय निकृष्ट काय यातला फरक स्पष्ट केलाय. फटकाळ देव्हारा फटकाळ अंगारा फटकाळ विचारा चाळविले, फटकाळ तो देव फटकाळ तो भक्त, करवी तो घात अनेका जीवा, तुका म्हणे अवघे फटकाळ हे जिणे, अनुभवे ये खुणे जाणतील. मानवी जीवन जगत असताना कुणी अध्यात्म स्वीकारलं तर कुणी नाकारलं. स्वीकारणं जसं चांगलं तसं अध्यात्म स्पष्टपणे नाकारणं देखील चांगलंच, कारण एकीकडे नाकारायचं नाही आणि आपल्या सोयीप्रमाणे मॉडिफाय करून स्वीकारायचं असेल तर स्पष्टपणे नाकारलेलंच बरं. सोपं करून सांगायचं झालं तर करत असलेली उपासना अगदी गौरवास्पद नसली तरी किमान आपली उपासना तामसी तरी नसावी. पण काही जणांनी नेमकी हीच गडबड केली आहे. उदाहरणार्थ श्रावण महिन्यात मांसाहार करायचा नाही म्हणतात, उपवास वगैरे करतायत, पण श्रावण सुरू होण्याच्या आदल्या रात्री मनसोक्त पशुसंहार करून मोकळे होतात. असं फक्त ठराविक वार आणि महिना पाहून आपल्या सोयीनुसार केलेली उपासना वेदबाह्य ठरते, तामसी ठरते. त्यामुळे अशा वेदबाह्य उपासनेचा देव्हारा व्यर्थ आहे असं जगद्गुरू तुकोबाराय म्हणतायत. एवढंच नाही, रोग भूतबाधा उतरवण्याच्या निमित्तानं साध्या सरळ लोकांची फसवणूक करणाऱ्यांचा सुद्धा खरपूस समाचार घेतलाय तुकोबारायांनी. अहो, रोग जो आपल्याला झालाय अहंकाराचा, बाधा जी आपल्याला झाली आहे कल्पनेची, त्यावर काम करायचं सोडून दुसऱ्याला अंगारा देणाऱ्याला काय उपासनेचं वर्म कळणार, काय खऱ्या उपासनेचं वर्म कळणार. अशा वृत्ती चाळवा चाळवी करण्यापलीकडे काही करत नाहीत. आणि म्हणून जगद्गुरू तुकोबारायांनी त्यांच्या मुळावरच घाव घातलाय. फटकाळ देवारा फटकाळ अंगारा फटकाळ विचारा चाळविले. जनसामान्यांच्या अडचणींचं भांडवल करून त्यांना आपल्या तामसी उपासनेचा बळी बनवणाऱ्यांचा समाचार तर महाराजांनी घेतलाच, पण आपली वारकरी परंपरा ह्या असल्या फटकाळपणाला थारा देत नाही ही गोष्ट जगद्गुरू तुकोबारायांनी जाणीवपूर्वक अधोरेखित केली आहे. आता येऊया द्वितीय चरणाकडे. फटकाळ तो देव फटकाळ तो भक्त, करवी तो घात अनेका जीवा. जीव ब्रह्मैक्याचं वर्म चुकलेल्या ह्या अशा लोकांचा देवही तामसीच असतो आणि त्यांच्या देवांचे भक्तही तामसीच. मग आपल्या तामसी देवांना खुश करण्यासाठी ही पाखंडी मंडळी मुख्या जीवांचा घात करून त्यांचा बळी देतात. सहिष्णू भाव जपणाऱ्या वारकरी संप्रदायाच्या कळसावर विराजमान असलेले जगद्गुरू तुकाराम महाराज ह्या अशा तामसी कर्मकांडाचा तिरस्कार न करतील तर नवलच. सरळ सरळ नाही, अगदी परखड फटकाळ तो देव फटकाळ तो भक्त, करवी तो घात अनेका जीवा. आपल्या सोयीचं देवत्व, आपल्या सोयीप्रमाणे भक्ती आणि वरून मुक्या जीवांचा घात करवितो फटकाळ तो देव फटकाळ तो भक्त.
आता येऊया अभंगाच्या तिसऱ्या आणि शेवटच्या चरणाकडे. तुका म्हणे अवघे फटकाळ हे जिने, अनुभवी ये खुणे जाणतील. आपलं वागणं न्यायिक नाहीये हे उघड्या डोळ्यांनी दिसत असूनही आंधळ्याचं सोंग घेतलेल्या, अंगारे धुपारे देऊन सामान्यांची फसवणूक करणाऱ्या, आपल्या सोयीप्रमाणे तामसी उपासना करणाऱ्यांचं आयुष्यच व्यर्थ आहे असं तुकोबारायांनी सांगितलं. तुका म्हणे अवघे फटकाळ हे जिने. आणि हा फरक उपासनेतलं सात्विक मर्म अनुभवी लोक, विचारी लोक जाणून असतात आणि म्हणून त्यांना कधी निराशेला सामोरं जावं लागत नाही. शेवटी मित्रांनो एकच सांगेन, देवत्वाच्या नावाखाली आपल्या चरितार्थाची दुकानं उघडून बसलेल्यांच्या नादी न लागता स्वतःची बुद्धी तर्कशुद्ध विचाराधीन ठेवून उत्तम आणि निर्मळ जे असेल तेच स्वीकारण्यावर ठाम राहायचं. रामकृष्ण हरी.